ज्यांनी चोऱ्या केलेल्या नसतात त्यांना मंदिरात जायला परवानगी आहे. तुम्ही वाघ होता. तुम्ही काल म्हणला की लात घालीन तिथं पाणी काढणे एवढी धमक पाहिजे. दादा, मी बघितलेल्या दादामध्ये आज तुमच्यात ती धमक नाहीये आणि तुमच्यात ती धमक असती तर तुम्ही जेलमध्ये बसला असता, तुम्ही चुलत्याला फसवून भाजप सेनेकडे गेला नसता. काल अजितदादा टेंभुर्णी इथे आले होते आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की बबनदादाचे विरोधक मंदिरामध्ये जात आहेत, त्यांचे दादा कामाचे आणि बाकी त्यांचे विरोधक सगळे बिनकामाचे. होय दादा, आम्ही परमेश्वर आणि घरातल्या ज्येष्ठ माणसांचा आदर करतो, त्यांना घाबरतो. आणि मंदिरात कोण जातं? ज्यांनी चोऱ्या केलेल्या नसतात त्यांना मंदिरात जायला परवानगी आहे. तुमचे देव कोण आहेत? E D, C B I, Narendra Modi, Amit Shah हे तुमचे देव आहेत. आणि तुमचा दादा कामाचा किती आहे हे सगळ्या तालुक्यानं बघितले. फक्त आता अख्खा तालुका विकायचा राहिला. मला माझी कुवत माहित आहे. मी कधी madha vidhansabha मतदारसंघाच्या बाहेर कधीही डोकावत नाही किंवा कुठल्याही मोठ्या नेते मंडळीच्या विरोधात कधी बोलत नाही. परंतु आपण इतके खाली आलात की आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर बोलायला लागलात, त्यामुळे उत्तर देणं क्रमप्राप्त आहे. होय दादा, मी तुमचा कार्यकर्ता होतो, तुम्ही वाघ होता. तुम्ही काल म्हणला की लात घालीन तिथं पाणी काढणे एवढी धमक पाहिजे. दादा, मी बघितलेल्या दादामध्ये आज तुमच्यात ती धमक नाहीये आणि तुमच्यात ती धमक असती तर तुम्ही जेलमध्ये बसला असता, तुम्ही चुलत्याला फसवून भाजप सेनेकडे गेला नसता, सत्तेची लाचारी केली नसती. बोलायचं सोपं असतं. आज तुमचा सरकारमध्ये किती अपमान झालेला आम्ही बघतोय, पण आपण मूग गिळून गप्प बसलेला आहात. त्याच्यात लात घालून पाणी काढायची धमक तुमच्यामध्ये दिसत नाही. आणि हो, तुमच्या दादानी काल घड्याळाचं नाव सुद्धा घेतलं नाही आणि ज्याला उभा करायचंय त्याला स्टेजवर सुद्धा आणलं नाही. तुम्हाला पंधराच दिवसात कळेल की हा दादा कसा आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की चांगल्या माणसावर बोलताना विचार करून बोलत जावा. आम्ही सगळी मंडळी जी बसलेल्या सामान्य कार्यकर्ता असू, पण आम्ही कुणाची कधीही चोरी केलेली नाही. त्यामुळे यापुढे तरी किमान आपण बबनदादाच्या स्तुती करत असताना त्यांच्या विरोधकाचा अपमान करू नये हीच अपेक्षा.
दादा तुम्ही वाघ असता तर तुम्ही चुलत्याला फसवून भाजप सेनेकडे गेला नसता, सत्तेची लाचारी केली नसती. कोकाटेची अजित पवारांवर जहरी टीका. madha vidhansabha मतदारसंघात आमदार babnrav shinde यांच्या विरोधात सर्व विरोधक एकवटलेले असून बबनदादांच्या विरोधात एकत्र राहण्यासाठी सर्वांनी महादेवाच्या मंदिरात शपथ घेतली आहे.
आणि यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल टेंभुर्णी येथे टीका केली आणि याचा समाचार घेत अजित पवारांवर sanjay kokate यांनी निशाणा साधलाय. दादा तुम्ही वाघ होता, तुम्ही काल म्हणाला होता लात घालेल तिथं पाणी काढेन, एवढी धमक पाहिजे. मी बघितलेल्या दादांमध्ये ती धमक तुमच्यामध्ये आता नाही. तुमच्यात ती धमक असती तर तुम्ही जेलमध्ये असता. तुम्ही चुलत्याला फसवून भाजपकडे गेलेले नसता, सत्तेची लाचारी केली नसती. बोलायचं सोपं असतं. आज तुमचा सरकारमध्ये किती अपमान झालाय हे आम्ही बघतोय, पण आपण मूग गिळून गप्प बसलेले आहात. त्याच्यात लात घालून पाणी काढायची धमक तुमच्यामध्ये दिसत नाही. तुमच्या दादानी काल घड्याळाचं नावसुद्धा घेतलं नाही आणि ज्याला उभं करायचं त्याला स्टेजवर सुद्धा आणलं नाही. तुम्हाला पंधरा दिवसात कळेल की हा दादा कसा आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, चांगल्या माणसावर बोलताना विचार करून बोलत जा. आम्ही सगळी मंडळी बसलेल्या सामान्य कार्यकर्ता असो, पण आम्ही कधीही कोणाची चोरी केलेली नाही.